Latur police अधीक्षक श्री सोमय मुंडे यांनी अवैध धंद्यावर कठोर कारवाई करण्याचे निर्देशित केले आहे. त्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांचे मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांचे नेतृत्वात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदारांचे पथक तयार करून अवैध धंद्याची माहिती काढून त्यावर कारवाई करण्याची मोहीम राबवित आहेत. अवैध धंद्याची माहिती काढत असताना दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस पथकास खात्रीशीर माहिती मिळाली की, एका वाहनातून महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेले अन्नपदार्थ तंबाखूजन्य पदार्थाची अवैध विक्री व्यवसाय करण्यासाठी व कर्नाटक ते परळी व्हाया अहमदपूर वाहतूक होणार आहे. अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने सदर माहितीची शहानिशा करून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस सकाळी अहमदपूरकडे जाणारे रिंगरोडवरील शिरूर ताजबंद जवळ सापळा लावून प्रतिबंधित गुटख्याची वाहतूक करणारे वाहन ताब्यात घेतले. सदर वाहनाची झडती घेतली असता सदरचे वाहन टोयोटा कंपनीचे इनोव्हा असे असून त्याचा क्रमांक एम एच चव्वेचाळीस जी तेहतीसशे बावीस असा असल्याचे दिसले. त्यामध्ये महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र राज्यामध्ये विक्रीसाठी प्रतिबंधित केलेला वेगवेगळ्या प्रकारचा वाहनासह शून्य तीन लाख शहाऐंशी हजार आठशे ऐंशी रुपयाचा गुटखा व सुगंधित तंबाखू व कार किंमत सात लाख, एकूण दहा लाख शहाऐंशी हजार आठशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आले आहे. प्रतिबंधित गुटखा व सुगंधित तंबाखूची अवैधरित्या परळीकडे घेऊन जात असताना गुटख्याची वाहतूक करीत असताना मिळून आलेला आलेले इसमनामे: एक मुस्तकीम खान इस्माईल खान उर्फ पठाण, वय पंचवीस वर्ष, राहणार मलकापूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.